नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग सोळा. माई फोन करून दुसऱ्या दिवशी शालिनीला त्यांच्याकडे यायला सांगतात. इथे ईशानी आणि विधी कसंबसं जेवण बनवून बाहेर आणतात. किचनची तर पार हालत केली होती दोघींनी. ईशानीला थोडा तरी स्वयंपाक येत होता, म्हणजे कसं करतात ते थोडं थोडं माहीत होतं, पण तिने ते कधी बनवलं नव्हतं हा भाग वेगळा. पण विधी मॅडम एकदमच ढ. साधं कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्यातलाही फरक समजत नव्हता तिला. ईशानी विधीला काय काम द्यायचा विचार करत होती, पण तिला काहीच जमत नव्हतं जे ती सांगत होती. बाज भाजीही निवडता येत नव्हती ह्या पोरीला. बरं, काही कापायला चिरायला द्यायचं म्हटलं तर ही बाया हात कापून घ्यायची आणि वरतून तासभर ड्रामा चालेल तो वेगळा. काही करायला द्यायची सोय नव्हती. त्यामुळे ईशानीने विधीला एका बाजूला उभं राहून गप्प ती काय आणि कसं करते ते बघायला सांगितलं. भात, पातळ आमटी, पोळीचे वेगवेगळ्या देशांचे नकाशे, दोन प्रकारच्या भाज्या कशा झाल्या ते खाऊन बघितल्यावरच समजणार होतं. ईशानी सर्वांसोबत ते सगळं ताटात वाढत होती. विधीने यूट्यूबवर बघून स्वीट डिश म्हणून खीर बनवली होती. त्यांचं जसं वाढून झालं तसं ती खीर वाढायला आली. विधीने आधीच सांगितलं होतं तिने बनवलेली खीर तीच वाढणार म्हणून. जसं त्यांचं वाढून झालं तशी विधी पुढे येऊन खिरीचा बाउल घेऊन वाढायला घेते. ती खीर वाढायचा प्रयत्न करत होती, पण ती खीर चमच्यालाच चिटकून राहिली होती. एवढी घट्ट झाली होती, बाउलमध्येच वाढली जात नव्हती. सगळे सर्वंट तिची मजा बघत गालातल्या गालात हसत होते. ईशानी पण तोंडावर हात ठेवून हसत होती.
राहू दे बाळ, मला तसंही गोड खायचं नाही, माई कसनूस हसत तिला नकार देतात. हो, मलाही नको, माझं डाएट आहे, विराजसही पटकन बोलतो. विधी छोटा चेहरा करून मागे होते. मनातच स्वतःला कोसत होती. विराजस आणि माई दोघे एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते. आता हे सगळं कसं खायचं हाच प्रश्न त्यांना पडला होता. विराजसने भाजीचा एक घास घेतला आणि तोंडात टाकला. त्याला इतका जोरात ठसका लागला की तो मोठमोठ्याने खोकत होता. डोळ्यातून पाणी पाण्याच्या धारा सुरू होत्या. नाक आणि डोळे लाल पडले होते. त्याला श्वास घ्यायलाही त्रास होत होता. विराजस, पाणी, पाणी पी. राखी, मध घेऊन ये पटकन, माई आजी त्याच्या पाठीवरून हात फिरवत बोलल्या. ईशानी त्याला असं बघून घाबरूनच गेली. विधीला मात्र मनातल्या मनात आनंद होत होता. पहिले तर तिला आपल्याला काहीच येत नाही, ईशानीने सगळं जेवण बनवलं म्हणून ती स्वतःवरच चिडत होती. जर जेवण आवडलं आणि माईंनी ईशानीला त्यांची सून बनवलं तर, हा विचार मनात आला म्हणून ही उचापत केली होती तिने. जेव्हा खीर बनवण्यासाठी ती एकटीच किचनमध्ये होती तेव्हा तिने भाजीत खूप सारं तिखट मिक्स केलं होतं. कोणीतरी डॉक्टरला फोन करून बोलवा, माई ओरडत बोलल्या. राखीने मध आणून दिलं तसं त्यांनी पटकन त्यातले तीन चार चमचे त्याला मध भरवलं. मधामुळे त्याला थोडं बरं वाटतं. माई त्याला तरी मध भरवत होत्या. त्यांच्याही डोळ्यात पाणी साचलं होतं त्याला एवढ्या त्रासात बघून. माई आजी, मी मी ठीक आहे, विराजस हळू आवाजात लांब श्वास घेत हळूहळू बोलायचा प्रयत्न करत होता. तू शांत राहा आणि रूममध्ये चल. राखी, थंड दही असेल तर साखर घालून रूममध्ये पाठव. हो माई, पाठवते. माई आजी शंभूसोबत विराजसला रूममध्ये घेऊन येतात. विधीही त्यांच्या मागोमाग जाते. ईशानीची तर हिंमतच होत नव्हती. ती रूमच्या बाहेर राहूनच त्यांना बघत होती. खूप घाबरली होती बिचारी. डॉक्टर पराग येऊन विराजसला चेक करतात.
माई, ह्या मेडिसिन द्या त्याला. शक्यतो दोन दिवस तिखट देणं टाळा. ह्या गोळ्यांनी त्याला जळजळ होणार नाही. बाकी ठीक आहे तो. आणि एवढं तिखट जेवण कोणी बनवलं? विराजस होता म्हणून ठीक आहे, पण तुम्हाला एवढं तिखट जेवण अजिबात चालणार नाही, माहीत आहे ना तुम्हाला? आणि माझ्या माहितीनुसार तुम्ही खूप कमी तिखटाचं जेवता ना? डॉक्टर पराग माईंकडे बघत बोलतात. हो, ते जेवण कुकने नाही, ह्या मुलींनी बनवलं होतं. माझंच चुकलं की मी ह्यांच्यावर विश्वास ठेवून जेवण बनवायला सांगितलं ते. माई रागात विधी आणि तिच्या मागे असणाऱ्या ईशानीला उद्देशून बोलल्या. ठीक आहे, पण ह्यापुढे काळजी घ्या. विराजसला काहीतरी खायला द्या आणि मग त्याला मेडिसिन द्या, ज्याने त्याला आराम पडेल. डॉक्टर माईंचा राग बघून शांतपणे बोलतात. हो डॉक्टर, thank you. माई स्वतःला शांत करत त्यांचे आभार मानतात. Thank you काय माई, त्यात ते माझं कामच आहे. काळजी घ्या, येतो मी. डॉक्टर पराग त्यांची सुटकेस घेऊन निघतात. हो. डॉक्टर गेल्यावर माई स्वतः विराजससाठी मूग डाळीची खिचडी बनवतात आणि त्याला खाऊ घालतात. राखी, उद्या सकाळीच मला ह्या दोन्ही मूर्ख मुली इथे दिसता कामा नये. त्यांना इथून निघून जायला सांग. माई चिडून बोलतात. हो माई, सांगते. माई आजी, नको चिडचिड करू, तुला त्रास होईल. मी ठीक आहे आता. विराजस शांतपणे त्यांना समजावत बोलतो. हम्म, नाही करत, पण तू औषधं घे आणि आराम कर. त्या शांत होत त्याच्या केसावरून हात फिरवत बोलतात. हो. तो त्यांचा हात हातात घेत त्यावर ओठ ठेवतो. माई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्यावर विराजस विचारात हरवतो. माई आजी पण ना किती काळजी करते माझी. थोडंसंही काही झालं तरी लगेच पॅनिक होते. आता ह्या विधी आणि ईशानीचा चॅप्टर तर क्लोज झाला. मूर्ख मुली, साधं जेवण बनवता नाही आलं ह्यांना. मी पण काय विचार करून निवडलं ह्यांना काय माहीत. नशीब ती भाजी पहिली मीच खाल्ली. माई आजीने खाल्ली असती तर तिला किती त्रास झाला असता. मलाच किती झाला. अजूनही जळजळतं आहे थोडं थोडं. बरंच झालं माई आजीने त्यांना जायला सांगितलं ते.
पण आता पुढे काय? दुसरी मुलगी कुठून शोधणार मी, जी माझ्या अटी मान्य करेल? मला लवकरच शोधावी लागणार आता अशी मुलगी. नाहीतर माई आजीने जर बघितली तर मग तुझं काही खरं नाही विराजस. राखीने निरोप दिल्याप्रमाणे ईशानी आणि विधी त्यांच्या बॅग पॅक करायला घेतात. विधीला समजल्यावर ती ईशानीला तिच्या रूममध्ये जाऊन सुनावते. ईशानी, हे हे सगळं तुझ्यामुळे झालं. तुझ्यामुळे मलाही आता इथून जावं लागणार. जेवण बनवता येत नव्हतं तर नव्हतं ना बनवायचं. विधीसमोर बॅग पॅक करणाऱ्या ईशानीला चिडून बोलते. ईशानी पहिले तिचं ऐकून घेते आणि रागाने उठून तिच्यासमोर येऊन उभी राहते. हो का? तुला गॅस तरी पेटवता येतो का गं? उगाच नुसतं सगळ्यांच्या पुढे पुढे करायचं. आणि मला ना चांगलं आठवतं, मी एवढं तिखट भाजीत टाकलंच नव्हतं. आणि दुसरं तर कोण करणार नाही, कारण त्यांना असं करून काय भेटणार सांग ना. खीर बनवताना तू एकटीच किचनमध्ये होती ना? म्हणजे तूच तर. ईशानी तिच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव बघत होती. अरे हो, मी विसरले कशी? तुला तर सवयच आहे ना, स्वतः चूक करून ती दुसऱ्याने केली असा कांगावा करायचा, बरोबर ना? ईशानी तिच्यावर नजर रोखून बोलते. विधीची तशी तत पप होते. ते ते मी नाही. खोटं तर तू आता बोलूच नको. मला माहिती आहे हे तूच केलं आहेस. आणि मला बोलायचं कारण नाही हा, आधीच बोलते. नाहीतर मी आजींना आत्ता जाऊन सांगेन की तू हे मुद्दाम केलंयस ते. मग त्या तुला आत्ताच घराबाहेर काढतील. आली मोठी जाब विचारणारी. जा, जाऊन पॅकिंग कर गपचूप. ईशानी तिला ठणकावून सांगते. बोलायला काहीच नसल्याने विधी रागात पाय आपटत तिच्या रूममध्ये जाते.